सदानंद मल्टीपर्पज हॉल. तुमच्या आनंदाच्या क्षणी सदानंद मल्टीपर्पज हॉल घेऊन येत आहे कमीत कमी बजेटमध्ये उत्तम पॅकेज, भव्य आणि आकर्षक हॉल, जेवणासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, प्रशस्त पार्किंग व्यवस्था, सर्वोत्तम नियोजन आणि सहकार्य. कार्यक्रमासाठी लागणारे सर्व साहित्य, साखरपुडा, शुभविवाह, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे असे अनेक कार्यक्रम तुमच्या बजेटमध्ये आहेत. आपले शुभकार्य उत्तमरित्या पार पाडण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. सदानंद मल्टीपर्पज हॉल. आमचा पत्ता मिरज रोड, सांगोला. मोबाईल नंबर 7709214995 आणि 8600095276.
माणदूत एक्सप्रेस, आवाज जनसामान्यांचा.
सांगोला विधानसभेसंदर्भात नो कमेंट. जिल्ह्याच्या दौऱ्यानंतर विधानसभा मतदारसंघाची मागणी, राष्ट्रवादीचे नूतन जिल्हाध्यक्ष साळुंखे पाटील यांची माहिती. उपमुख्यमंत्री Ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची नूतन कार्यकारिणी काही दिवसात जाहीर होईल. जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात पदाधिकाऱ्यांचे दौरे होतील. त्यानंतर जनतेचा कौल पाहून जिल्ह्यातील कोणकोणते मतदारसंघ आपल्याकडे असावेत या संदर्भातील माहिती तथा मागणी पक्षाचे अध्यक्ष Ajit pawar यांच्याकडे केली जाईल, असे नूतन जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ajit pawar गट नूतन कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष साळुंखे यांनी पक्षाची आगामी वाटचाल, पक्ष संघटन या संदर्भात माहिती दिली. यावेळी पक्षाचे राजेंद्र हजारे, युवक जिल्हाध्यक्ष अभिषेक आव्हाड, कार्याध्यक्ष अभय भांड, अप्पाराव कोरे, डॉक्टर बसवराज बंगले, मल्हार शिंदे आदी उपस्थित होते. दीपकआबा साळुंखे पाटील म्हणाले, जानेवारीत उपमुख्यमंत्री तथा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष Ajit pawar, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह वरिष्ठ नेत्यांचा सोलापूर दौरा होईल. त्यावेळी पक्षाच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन व कार्यकर्त्यांचा मेळावा होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. सांगोला विधानसभेसंदर्भात नो कमेंट. सांगोला विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीत निवडणुकीत उमेदवार कोण असणार, ही जागा कोणत्या पक्षाकडे राहील या संदर्भात एका राष्ट्रवादीचे नूतन जिल्हाध्यक्ष साळुंखे यांना विचारण्यात आले. त्यावेळी ते म्हणाले, मी आता एका पक्षाची जबाबदार पदाधिकारी आहे, त्यामुळे त्या संदर्भात सध्या काहीच बोलणार नाही. त्यांनी जिल्ह्यातील इतर विधानसभा मतदारसंघावरही बोलणे टाळले. पहिल्याच मेळाव्यात राजन पाटील यांची बॅटिंग. यावेळी राजन पाटील यांनी उजनीच्या पाण्याचे काटेकोर नियोजन व अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीची मजबूत संघटना आवश्यक असल्याचे सांगितले. पक्षाच्या आडून कुणीही स्वतः मोठे होण्याचा प्रयत्न न करता पक्ष मोठा होईल यासाठी प्रयत्न करण्याची अपेक्षाही व्यक्त केली. उपमुख्यमंत्री Ajit pawar गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा आज रंगभवन सभागृहात पहिलाच मेळावा पार पडला. यावेळी माजी आमदार राजन पाटील, उत्तमराव जानकर, कल्याणराव काळे, शहर अध्यक्ष संतोष पवार, जुबेर बागवान, युवकचे जिल्हाध्यक्ष व कार्याध्यक्ष यांच्यासह जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुरेश पालवे, वसीम बुरान, सुवर्णा झाडे, दीपाली पांढरे, राजेंद्र हजारे आदी उपस्थित.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.